Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमयी बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, ज्या नात्यामध्ये विश्वासच नाही, जे नाते तुम्हाला नेहमी त्रास देत असते, तुम्हाला रडवत असते, तुमच्या भावनांचा, तुमच्या प्रेमाचा नेहमी अपमान करत असते, तुमच्या भावनांचा सर्वांसमोर बाजार मांडत असते आणि तुमचा होणारा अपमान पाहून, तुमचे अश्रू पाहून आनंदी होत असते, अशा नात्याला तोडून देण्यातच खरे भले असते. कारण असे नाते हे विषासमान असते, जे विष पिताही येत नाही आणि काढताही येत नाही. मधल्यामध्येच मरण यातना अशा नात्यांमुळे सोसाव्या लागतात. अशा नात्यांमुळे जगण्यापेक्षा मरण खूप सोयीस्कर वाटू लागते. जे नाते तुम्हाला तुमचे जीवन संपवण्यासाठी विवश करत असेल तर अशा नात्यातून पूर्णपणे मोकळे होण्यातच भले असते. आनंदाने जगण्याचा अधिकार सर्वांना आहे, त्यामुळे आनंदाने जगा, मान सन्मानाने जगा. जिथे तुमची कदर नाही, जिथे तुमच्या असण्या नसण्याने काहीच फरक पडत नाही, अशा ठिकाणी जाऊन स्वतःचाच अपमान स्वतःच करून घेऊ नका. जीवनात खरे प्रेम तेच करू शकतात जे कोणाचे तरी प्रेम मिळवण्यासाठी तरसलेले असतात. अशाच लोकांना प्रेमाचे खरे महत्त्व हे माहिती असते.
नशिबाने खरे प्रामाणिक, तुमच्यावर खरे प्रेम करणारे, तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवणारे जोडीदार तुम्हाला मिळत असतात. असे जोडीदार तुम्हाला जर मिळाले असतील तर त्यांना जपा, त्यांची काळजी घ्या, त्यांच्यावर मनापासून प्रेम करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांना कधीच धोका देऊ नका. कितीतरी जणांना जोडीदार मिळूनही ते त्यांच्या जीवनात उदास आहेत, दुःखी आहेत, एकटे आहेत. तुम्ही त्यातले नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा आणि तुमच्या जोडीदारावर मनापासून प्रेम करा. स्वामी म्हणतात, जे तुमच्यावर जळत आहेत, तुमच्यावर ईर्ष्या करत आहेत, त्यांचा कधीच तुम्ही द्वेष करू नका, त्यांच्यावर नाराज होऊ नका. कारण अशा लोकांना हे बरोबर माहिती असते की तुम्ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहात, हुशार आहात, त्यांच्यापेक्षा सुंदर आहात. त्यामुळेच अशा लोकांवर नाराज होण्यापेक्षा आनंदी व्हा. लक्षात ठेवा, चुकीला जर चूक म्हणण्याची जर तुमच्यात हिंमत नसेल तर तुमच्याकडे असणारी ताकद, तुमची हुशारी ही काहीही कामाची नसते, ती बिनकामाची असते. तुम्ही कितीही चांगले का असेना, पण कोणाच्या ना कोणाच्या तरी आयुष्यात तुमची प्रतिमा ही एका विलनप्रमाणे ते तुम्हाला त्यांचा शत्रू मानत असतात. तुमचे चांगले झालेले त्यांना पाहवत नाही. मग ती व्यक्ती अनोळखी असो वा तुमच्या सर्वात जवळची असो. बाळांनो, नाती असो वा रस्ते असो, जोपर्यंत ठेच लागत नाही तोपर्यंत तुमच्या खऱ्या जागेची ओळख ही होत नसते. जो नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून राहतो तो कधीच त्याच्या जीवनात आनंदी राहू शकत नाही. त्यामुळे स्वतःच्या पायांवर उभे राहा. निदान एवढे तरी कमवा ज्याने तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या गरजा तरी तुम्ही पूर्ण करू शकाल. तुम्हाला दुसऱ्या कोणावर निर्भर राहावे लागणार नाही. असे लाचार बनू नका, हतबल बनू नका. तुम्हाला नशिबाने दोन हात, दोन पाय, सर्व अवयव तुमचे व्यवस्थित आहेत. मग असे आळसाने तुम्ही निवांत बसू नका. काम करा, मेहनत करा, मेहनतीने तुमचे जीवन यापन करा, तेव्हाच तुमचा हा जन्म सफल होईल.
स्वामी म्हणतात, कोणाला तुमचा इतका पण वेळ देऊ नका की ज्या वेळेस त्यांची चांगली वेळ येईल तेव्हा ते तुमच्या महत्त्वाला, तुमच्या असण्यालाच विसरून जातील. जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या भावनांना समजून घेते आणि वेळ आल्यावर तुम्हाला चांगले काय आहे आणि वाईट काय आहे हे देखील समजावते, तुम्हाला योग्य मार्ग दाखवते, अशा व्यक्तींपेक्षा कोणतीच व्यक्ती तुमची चांगली जीवनसाथी असू शकत नाही, हे लक्षात घ्या. जे लोक कधीच त्यांची चूक मान्य करत नाहीत असे लोक कधीच कोणाचे नसतात. असे लोक विश्वास ठेवण्यायोग्य अजिबातच नसतात. दुःख हे सर्वांच्याच वाट्याला येत असते. कोणाच्या वाट्याला कमी येते तर कोणाच्या वाट्याला जास्त येत असते. कोणी त्यांचे दुःख दाखवतात तर कोणी त्यांचे दुःख त्यांच्या मनातच लपवून ठेवतात. त्यामुळे फक्त माझ्याच वाट्याला काय एवढे दुःख आले म्हणून स्वतःला त्रास करून घेऊ नका. थोडे तुमच्या आजूबाजूला पहा, तुमच्यापेक्षाही खूप मोठे दुःख इतरांचे देखील आहे. त्यांच्यासमोर तुमचे दुःख तुम्हाला स्वतःलाच कमी वाटू लागेल, छोटे वाटू लागेल. त्यांच्यापेक्षा तुम्ही भाग्यवान आहात याची जाणीव तुम्हाला होऊ लागेल. बाळांनो, तुमची खुशाली विचारणारी प्रत्येक व्यक्ती ही तुमची खुशालीची कधीच अपेक्षा करत नसते, हे लक्षात ठेवा. या स्वार्थी जगात लोक दोन प्रकारचे मुखवटे घालून जगत असतात. त्यांचे दोन चेहरे असतात. एक दाखवण्याचा खोटा चेहरा असतो आणि लपवलेला हा त्यांचा खरा चेहरा असतो. त्यामुळे तुमची विचारपूस करणारी प्रत्येक व्यक्ती ही तुमची हितचिंतकच नसते, हे लक्षात ठेवा. जीवनात पैसे ही अशी एक गोष्ट आहे की ज्याच्याजवळ पैसे असतील तर परके देखील त्याच्याजवळ येण्यासाठी धडपडत असतात आणि ज्याच्याजवळ पैसे नसतील त्याच्यापासून त्याचे सख्खे देखील दूर जातात. म्हणून त्यामुळेच तुम्हाला जर तुमचे जीवन आनंदाने, सुखाने आणि आत्मसन्मानाने जर जगायचे असेल तर तुम्हाला मेहनत करून पैसे तर कमवावेच लागतील, हे लक्षात ठेवा. बाळांनो, स्वावलंबी बना, कर्तृत्ववान बना. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत.
बाळा, काळजी करू नका. फक्त तुम्ही तुमचे कर्म प्रामाणिकपणे आणि चांगले करत राहा. सगळे चांगलेच होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या आपल्या भक्तिमय चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.